नवस बोलले न राजूरच्यान गणपतीला, राजूरच्यान गणपतीला न पुत्र then बंदवाला, पुत्र then बंदवाला न समाई काय वाईन तुला, पुत्र then बंदवाला न समाई काय वाईन तुला. नवस बोलले न मी तर नवस फेडीन, मी तर नवस फेडीन तेत तुझ्या न पायरीला, तेत तुझ्या न पायरीला मी तर नारळ फोडीन रे, तेत तुझ्या न पायरीला मी तर नारळ फोडीन काय. नवस बोलले न मी तर नवसन बोलू किती, मी तर नवसन बोलू किती, माझ्या बंधूला पावले न, माझ्या बंधूला पावले न राजूरचन गणपती, माझ्या बंधूला पावले ग राजूरचन गणपती. नवस बोलले न राजूरचन गणपतीला, राजूरचन गणपतीला सुखी ठेवन बंदवाला, राजूरचन गणपतीला न सुखी ठेव बंदवाला. नवस बोलले न नवस तू फेड बाई, नवस तू फेड फेड बाई न तू तर बोलली नवस ग, तू तर बोलली नवस काय त्यो तर वाया जाणार नाही, तू तर बोलली नवस ग ते तर वाया जाणार नाही. चला न जाऊ पाहून राजूरचा गणपती, राजूरचा गणपती डाव्या हातीन सरस्वती, राजूरचा गणपती डाव्या हातीन सरस्वती. राजुरीचन गणपतीन राजूरचन गणपती, समया काय लावू किती न हात जोडून विनंती रे, समयात लावू किती न हात जोडून विनंती न. राजूरचन गणपतीन राजूरचन गणपती, समय लावते ना तीनशे साठ न समय लावते ना तीनशे साठ, अशी टाकते बसया तुम्हाला चंदनाचा पाट, असं टाकते बसया ना तुम्हाला चंदनाचा पाट, असं टाकते बसया ना तुम्हाला.